महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देशामध्ये आणि देशाच्या बाहेर बौद्ध धर्माचा प्रचार करणारे सम्राटाचे सम्राट सम्राट अशोक, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून ह्या धम्म कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पूज्य भंतेजी त्यांना मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, नव्याने प्रशिक्षण घेतलेले बौद्धाचार्य ज्यांची परीक्षा नोव्हेंबरमध्ये होणार आहे त्यांना देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमाच्या या तीन महिन्यामध्ये चैत्यभूमीमध्ये बौद्धाचार्याचं प्रशिक्षण आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून बौद्धाचार्य घडवण्याचा प्रयत्न झाला की दरवर्षी अशा प्रकारचे बौद्धाचार्य आपण घडत असतो की ज्या समाजामध्ये जाऊन ज्या उणीवा आहेत, धार्मिक कमी आहे, लोकांचे धार्मिक उत्सव, लोकांचे धार्मिक कार्यक्रम करू शकतील, ही संकल्पना त्या काळामध्ये भैयासाहेबांनी मांडली होती एकोणीसशे साठच्या काळामध्ये. कारण तेव्हा देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पण भंतेजींची कमी होती आणि अशा वेळी संस्था, जनता आणि त्याच्यामधलं माध्यम बौद्धाचार्य ही संकल्पना भैयासाहेबांची होती. आणि आज नंतर बघितल्यानंतर एवढ्या वर्षानंतर हा त्यांनी घेतलेला डिसिजन हा चांगल्यापैकी होता आणि यशस्वी झालेला आहे. कारण हे दुवा आहेत बौद्धाचार्य, तुम्ही हे दुवे आहेत समाजामधले, संस्थेच्या चांगल्या गोष्टी हे समाजापर्यंत घेऊन जाणं आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं हे बौद्ध बौद्धाचार्याचं नियम आणि ऑब्जेक्ट असायला पाहिजे. अर्थप्राप्ती त्याच्यातून होते, परंतु तो त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट न करता आपण चांगल्यात चांगला धम्म जो आपलं इथे ग्रहण केलेला आहे, चैत्यभूमीमध्ये ग्रहण केलेला आहे, आपल्या केंद्रीय शिक्षकांनी जो आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपण काहीतरी भरीव अजून वाढ करून तो समाजाच्या समोर देण्याची गरज झाली. परिस्थिती मी अलीकडे बघितली, झपाट्याने बदलली. महाबोधी बुद्ध विहाराचा प्रश्न जेव्हा देशाभरामध्ये लोकांचा जनाक्रोश सुरू झाला की बौद्धांसाठी हे मिळायला पाहिजे महाबोधी बुद्ध विहार, एक चांगल्यापैकी जागृती देशाभरामध्ये आली. मग संघर्षामधून, आंदोलनाच्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमामधून हा मेसेज गेलेला आहे की हे आम्हाला पुन्हा महाबोधी बुद्ध विहार आम्हाला मिळायला पाहिजे. मग कायदेशीर लढाई असतील, अशा प्रकारची आंदोलनं असतील, ह्याचा प्रत्यक्ष मला आता आता दोन दिवसापूर्वी आला. मी औरंगाबाद संभाजीनगरमध्ये होतो. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण देखील बघितलं असेल, कठीण चिवरदानाचा कार्यक्रम भंतेजींनी घेतला होता, भंते करुणानंदजी, आणि त्यांना महा महाथेरो ही पदवी देखील मिळणार होती. भंतेजीने मला सांगितलं, मी समजलो पाच हजार वगैरे लोक येतील, परंतु पंधरा हजाराच्या वरती हा आकडा गेला होता. ही मी समजतो जागरूकता आहे. एवढ्या मोठ्या संख्येने लोक तिथे आले, मंडप वगैरे कमी पडले, जेवण कमी पडलं, एवढ्या मोठ्या संख्येने लोक तिथे उपस्थित होते. तोच अनुभव मला त्याच दिवशी बुलढाण्यामध्ये आला. संभाजीनगर ते मी बुलढाणा गेलो, एकशे साठ किलोमीटर. तिथे देखील भारतीय बौद्ध महासभेचा धम्मयात्रा म्हणून, धम्मयात्रा धम्म महोत्सव म्हणून अशा प्रकारचा कार्यक्रम होता आणि अतिशय प्रचंड संख्येने लोक बुलढाण्यामधले देखील अनेक बाजूच्या तालुक्यामधून लोक आले होते. आणि हे सगळं होत असताना आपल्याला साठी संघटन उभं करणं गरजेचं आहे. एकटे भारतीय बौद्ध महासभा, त्याचे पदाधिकारी, जिल्हा, तालुका, गाव पातळीचे पदाधिकारी हे पूर्ण होत नाही.
तर त्याला जोड ज्यांनी शामनेर शिक्षण घेतलेले आहे, शामनेर झालेले आहे दहा दिवसासाठी चिवर घेतलेलं आहे, त्याच्यानंतर जे बौद्धाचार्य झालेले आहे, ह्या दोघांचा रोल मला वाटतं महत्त्वपूर्ण आहे. ज्या धम्माबद्दल तुटी आहे, धम्म लोकांना सांगण्यासाठी पाहिजे, शंभर टक्के बौद्ध बनण्यासाठी पाहिजे. हे तुमचे रोल बौद्धाचार्याचे, शामनेरचे संघटनेचे पदाधिकारी तर त्याला बांधलेले आहे, हे असणं गरजेचं आहे की जेणेकरून महाराष्ट्र बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये देशातील इतर राज्य बघतायत, बाबा महाराष्ट्र में क्या चल रहा है. उद्या मी लखनौला जातोय, चार दिवसासाठी लखनौमध्ये आहे. लखनौ आहे, लखीमपूर खिरी आहे, सुलतानपूर आहे, मेरठ आहे आणि तेथे देखील अशा शामनेरच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे की ज्या माध्यमामधून नुसती दीक्षा दिली आणि आम्ही बौद्ध झालो ह्याच्यामुळे नाही, तर त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. म्हणून या शामनेर शिबिराचं आयोजन, बौद्धाचार्यांचं आयोजन हे करणं अत्यंत. पूर्वी मला वाटत होतं महाराष्ट्रामधल्याच महिला खूप चांगल्यापैकी शिक्षित आहेत आहेत त्याच्याबद्दल वाद नाही. पण मी मध्यंतरी आता सहा महिन्यापूर्वी एटामध्ये गेलो होतो, युपीमध्ये. इटावा वेगळं आणि एटा एक छोटं शहर आहे, आग्र्याच्या बाजूला आहे. तिथे देखील महिलांचं प्रशिक्षण शिबिर होता आणि समारोप होता, त्याच्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा मी त्यांच्यासमोर बोलत असताना बराच बोललो, मी एवढ्या सुंदर प्रकारे तुमचं पाठांतर करून घेतलेलं आहे. महिला सुशिक्षित आहेत, अनेक जण महिला त्या शिक्षिका होत्या. दोन महिला म्हणजे ऑनलाईन अमेरिकेमध्ये शिक्षण घेत होत्या, म्हणजे एटावामध्ये बसून त्यांनी तिथे शिक्षण घेतलं होतं. अशा एक पंचवीस एक महिला चांगल्यापैकी तयार होत्या. तेव्हा त्यांना मी विचारलं, अध्यक्ष कोण आहे आपके? तर कुशवा समाजाची महिला ही त्या आपल्या शिबिराची, महिला प्रशिक्षण शिबिराची अध्यक्ष होती आणि तिलाच नंतर अध्यक्ष करण्यात आले. म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे देशामध्ये झपाट्याने परिस्थिती बदलते, लोक जास्तीत जास्त बौद्ध धम्माकडे आज आकृष्ट होत आहेत, धम्मामध्ये येत आहेत, धम्म आचरणामध्ये आणत आहेत. महाराष्ट्रामध्ये मी बदल केला. महाराष्ट्रामध्ये ओमप्रकाश मौर्य जे आहेत ते आपले नॅशनलवरती काम करतायत. त्यांची पत्नी भिवंडीमध्ये असतात, ॲडव्होकेट आहेत, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहेत. त्यांना देखील महिलांच्या आम्ही केंद्रीय प्रशिक्षण मंडळावरती घेतलेलं आहे, पदाधिकारी बनवलेलं आहे की त्या मौर्य समाजाच्या आहेत, बौद्ध आहेत. अशा प्रकारे रमाबाई कॉलनीची केस त्यांनी हँडल केली, त्यावेळेला चालवली त्यांनी. त्याने देखील इच्छा व्यक्त केली होती, भीमरावजी मुझे कुछ चांस दे दो कि मैं भी भारतीय बौद्ध महासभा के लिए कुछ काम करूंगी, लेकिन नॅशनल लेवल पर भी करूंगी भाई. अशा प्रकारचा बदल आपण भारतीय बौद्ध महासभेमध्ये करत आहोत. जास्तीत जास्त चांगले लोक संस्थेचे पदाधिकारी व्हावे. आपण देखील बौद्धाचार्याचं प्रशिक्षण घेतलं, शामनेर व्हाल उद्या, चांगल्या प्रकारे आचरण व्हाल, येणाऱ्या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व्हाल. कारण भारतीय बौद्ध महासभा कुठलाही पदाधिकारी लादत नाही. किती शिबिरं केलेली आहेत, किती शामनेर केलेले आहेत, किती वेळा पास झालेले आहेत, ह्या सगळा डेटा घेऊन त्याला पदाधिकारी आपण बनवलं जातं. म्हणून आज आपली ही संघटना भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्रात नाही तर देशाभरामध्ये आज पंजीकृत म्हणणं म्हणजे दखलपात्र घेतलेली. मग ते राजकीय पक्षाने असेल, भारत सरकारने असेल, तिथल्या तिथल्या स्टेटने असेल, बऱ्याचदा त्याचा अनुभव येतो की इतर राज्यामध्ये देखील भारतीय बौद्ध महासभेची दखल घेतलेली है. हाँ, इनका बड़ा संगठन है, बौद्धों का संगठन है, जो बाबा साहब ने निर्माण की हुई संगठना है, बुद्धिस्ट सोसाइटी ऑफ इंडिया, उनके ये पदाधिकारी है. अशा प्रकारे संस्था आपली चांगल्या प्रकारे देशाभरामध्ये कार्यरत आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की येणाऱ्या नोव्हेंबरच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्कांनी पास हो. एक आदर्श म्हणून बौद्धाचार्य, आदर्श म्हणून शामनेर, आदर्श म्हणून नंतरचे पदाधिकारी व्हा. कारण धम्म वाढवण्याची जबाबदारी बाबासाहेबांनी आपल्यावरती सोडलेली, बुद्धिस्ट सोसायटीवरती सोडलेली आहे. आणि देशामधले जे आज रिक्वायरमेंट आहे, गरज आहे देशामध्ये, ती आपण पूर्ण करू. आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई महाउपासक मीराताई आंबेडकर यांच्या कार्याला वंदन, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण दोन हजार चौदापासून अश्वगतीने काम करतोय ते बाबासाहेबांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या कार्याला वंदन. सर्व केंद्र, महाराष्ट्र, मुंबई आणि आपण सर्व जमलेले प्रशिक्षणार्थी बौद्धाचार्य, आपल्या सर्वांना जय भीम. पावसाचा खंड झाला होता, पुन्हा पाऊस यायला लागलाय. मी जास्त बोलणार नाही कारण पावसाचा विषय व्यत्यय आहे आणि परत आपल्या सर्वांना भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. वेगवेगळ्या बॅचेस ज्या आहेत त्या बौद्धाचार्यांच्या बॅचेस वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. दरवर्षी वेगवेगळं काही ना काहीतरी काही ना काहीतरी नवीन नवीन उपक्रम राबवत आहेत. पहिल्यांदा मी आपण सर्वांनी हा समारोपाचा कार्यक्रम घेतला आणि सगळ्यांना, सगळ्या शिक्षकांना आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रेझेंट म्हणून आपण पुस्तक दिलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. दुसरी महत्वाची गोष्ट की आपण संस्थेला पंचवीस हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय बौद्ध महासभेचा ट्रस्टी आणि केंद्रीय कार्यालयाचा प्रमुख या नात्याने आपल्याला एक विनंती करेल. जसं आमच्या वानखेडे साहेबांनी सांगितलं की कुलपती कोण आहे, कुलगुरू कोण आहे, बरोबर आहे, तर कुलसचिव मी आहे भारतीय बौद्ध महासभेचा. त्यामुळे मला नियमातलं बोलायला लागतंय आणि मला प्रॉब्लेम येतोय किंवा मला नियमात बोलायचं म्हणजे सगळं नियमाशिवाय आणि शिस्तीशिवाय बोलता येत नाही अशी परिस्थिती आहे. पण आपण काही लोक म्हणले उशिरा आलेत, वय जर बघितलं तर आपले खूप वय झालेली आहेत, शेवटच्या काळात आपण आलो, रिटायरमेंट होणार असेल, रिटायरमेंटच्या ह्याच्यात आले असेल. माझी एवढीच एक अपेक्षा आहे पदाधिकारी कार्यकर्ते यांना, आपण बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं मिशन दोन हजार पंचवीस sorry mission B S I mission पंचवीस अशा नावाचं पत्रक तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये येईल. त्याबरोबर आपण काय करायचं आहे भारतीय बौद्ध महासभेमध्ये, जिल्हा शाखा, प्रदेश शाखा, काय करायचं आहे याचं एक जंत्री मांडलेली आहे, एक ड्राफ्ट मांडलाय, ते आमची सध्या दुरुस्ती चालली, सगळी अंतिम टप्प्यावर आहे. दुसरी गोष्ट, भारतीय बौद्ध महासभा कधी नव्हे ते आपण पुरस्कार, सन्मान अमुक तमुक आहे हे कुणी कुणाला वाटते तशाप्रमाणे द्यायचे. परंतु कालच्या बैठकीमध्ये ना आज आपण जवळजवळ प्रत्येक जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, तालुका स्तरावर अठ्ठावीस पुरस्कार आपण निश्चित केलेले आहेत. त्यात बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, पदाधिकारी, कार्यकर्ता, भिक्षू सगळे आलेले आहेत त्याच्यात, इव्हन समाजातले लोक सुद्धा आलेले, त्याची एक जंत्री केली, त्यामुळे सन्मान होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, हे सगळं जरी झालं तर आपल्याकडं खूप मोठे एक गॅप निर्माण झालाय आपल्या चळवळीमध्ये, आपल्या भारतीय बौद्ध महासभा म्हणा का चळवळीमध्ये, की तो म्हणजे सन्मानाचा गॅप, इगोचा गॅप. म्हणजे आपल्याला सुटाबुटात वेगवेगळ्या माना सन्मानात आपण झालोय, परंतु आपल्याला समजूतदारपणा आणि सेवाभाव हा कमी होत चाललाय काही लोकांच्या बाबतीत. जे नवीन आहेत ना ते सेवेमध्येच आहेत, जे नवीन आहेत ना त्यांना वाटते, पण जसजसे जुनं होत जाईल ना तस तसं त्यांच्याकडं काय यायला लागलाय, सेवाभाव कमी होत चाललाय आणि इगो प्रॉब्लेम सुरू झाला. जसं आता गुरुजींनी बोललं की बाबा एवढं धम्मदान बौद्धाचार्य, तर बौद्धाचार्य एवढं धम्मदान तेवढं धम्मदान, म्हणजे आपलं फिक्स. काही लोक आले असतील की पैसे मिळवायसाठी म्हणून आता रिटायर होते तर मग दुसरं काय, तर दोन पैसे मिळवायसाठी पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, भारतीय बौद्ध महासभा किंवा आंबेडकरी चळवळ, धम्म चळवळ ही अर्थार्जनाचं साधन असली नाही पाहिजे. काय पाहिजे? हे अर्थार्जनाचं साधन तुमचं वेगळं, रिटायर झालाय वेगळं व्यवस्था करा. त्याच्या पुन्हा रिटायर झालाय ज्याला पैशाची व्यवस्था नाही आहे किंवा पैसे मिळवायचं आहे ते माझ्याकडे आहे, त्यांना मार्ग देऊ आम्ही. परंतु भारतीय बौद्ध महासभा किंवा बौद्धाचार्य असा पदाधिकारी कार्यकर्ता पैसा मिळवण्यासाठी हा बौद्धाचार्य नाही. बौद्धाचार्याच्या नावामध्ये काय आहे, बौद्धांचा आचार्य, म्हणजे त्याच्यावर बौद्धांच्या बाबतीतलं सगळ्या गोष्टी जबाबदारी त्याच्यावर आहे. त्यामुळं आता आम्ही संस्थेने निर्णय घेतलाय, भीमराव आंबेडकर साहेबांनी जे बोलत होतो ते जे पंचवीस बी एस I mission पंचवीस असं जे काय पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस आणि पंचवीस म्हणजे पंचवीस पॉईंट असं आम्ही केलंय. तर त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची जबाबदारी जे केंद्रीय शिक्षक आणि बौद्धाचार्य ह्या दोघांच्यावर भारतीय बौद्ध महासभेची, तुम्ही तिथं राहताय तुमच्या वसाहतीत तुमच्या विभागात शाखा निर्माण करण्याची जबाबदारी आता तुमच्यावर असणार आहे. गंभीर झाले की काय? टाळ्या तर वाजल्या नाहीत कुणाच्याच, हे जबरदस्तीने टाळ्या वाजून घेतल्या, तसंच जबरदस्तीने तुमच्याकडे हे काम करावं लागेल. काय? भारतीय बौद्ध महासभेचा बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक यांच्या पदाधिकारी तर जबाबदारी असतेच, पण यांच्यावर प्रमुख जबाबदारी आता त्यांना कामाला लावणार आहे. त्या काय त्रुटी काय येणं जाणं ते विषय नाही, परंतु बौद्धांचा आचार्य म्हणून आपल्याला बौद्धांचा प्रमुख आचार्य आहे बाबा असं वाटलं पाहिजे. आणि घरोघरी भारतीय संविधानाचं प्रास्ताविक आणि बावीस प्रतिज्ञा वाटपाचं काम बौद्धाचार्यांच्यावर राहणार आहे. शाखेच्या वतीने निर्माण होणार, शाखा प्रिंट करणार आणि तुमच्याकडे देणार, तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जायला. त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याला कामा काम करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि येणारी जी काय नऊ तारखेला आपली जी परीक्षा आहे, लेखी परीक्षा आहे, भारतीय बौद्ध महासभा इतिहासामध्ये मुंबईचं जे काय प्रशिक्षण असतंय ते सगळ्यात एक नंबरचं असतंय. त्यामुळं जे पास होणारी मंडळी सुद्धा आहेत किंवा संख्या आहे ती मुंबईचीच सगळ्यात जास्त असते. आणि मुंबईतला जो बौद्धाचार्य आहे, मुंबईतला मग केंद्रीय शिक्षक आहे, पदाधिकारी आहे, हा सामान्य जरी असला तरी बाहेरच्या राज्यात, बाहेरच्या जिल्ह्यात, मुंबई सोडून कुठे जाणार तर त्याला मुंबईचा असल्यामुळे त्याला सगळ्या केंद्रातलाच माणूस आहे असं समजतंय. त्यामुळे तुम्ही सगळे केंद्रातलीच माणसं आहे.
त्यामुळे तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं काम करावं लागेल, अत्यंत जबाबदारीनं मेहनत घ्यावी लागेल. आणि मुंबईमध्ये येणारा जो काळ आहे, आपल्या दोन तीन महिन्याचा काळ आहे, याच्यामध्ये येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक आपल्या मुंबईच्या झोनमध्ये, मुंबईच्या विभागामध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. आणि माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही जर स्वतःहून सांगितलं की मी काम करायला तयार आहे, नाहीतर बौद्धाचार्यांना आम्ही आता शाखा निर्माण करण्याची जबाबदारी आणि प्रत्येकाच्या घरोघर जाण्याची जबाबदारी, सभासद अभियान राबवण्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देणार आहोत. आणि ती आपण प्रामाणिकपणे पार पाडून भारतीय बौद्ध महासभा जी बाबासाहेबांची संस्था आहे, जे संविधानाचे विरोधक आहेत, या विरोधकांना आपल्याला खाली खेचण्यासाठी, विरोधकांना आपल्याला गप बसवण्यासाठी, आपल्याला संविधानाचे समर्थक वाढवण्यासाठी आपल्याला अव्याहतपणे काम करावं लागेल. आणि ते काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण तयारीला लागावं. ते फक्त नऊ तारखे नऊ तारखेच्या नंतर आपल्याला तयार लागावं, कारण नऊ तारखे परीक्षा संपली की नंतर, पण नऊ तारखेपर्यंत आपल्याला जो काय शिकवलेले शिक्षकांनी जे शिकवलेलं आहे ते पाठांतर करा. आणि पाठांतर नियमित लिहिण्यामुळं, पाठांतर नियमित तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलाय चर्चेला म्हणून नाही, तर पाठांतर व्हायचं असेल तर चैत्यमध्ये गुरुवार, ब रविवार आणि पौर्णिमेला आपण यावं लागेल. ज्याला बौद्धाचार्य म्हणून वन नंबर वन यायचं आहे तर त्याला इथं पाठांतर आपल्याला करण्यासाठी इथं बसावं लागेल. म्हणजे मी माझा अनुभव सांगतो, मी काही विधी करत नाही, पण तरी सुद्धा ज्यावेळेला मला हे काही गोष्टीच्या आम्हाला बोलायच्या वेळेला इथं तर इथं बसलं, एक पाऊण तास बसला, आपला चाळीस मिनिटाचा विषय असतो, बसलं तर ते आपल्या ऑटोमॅटिक आपल्याला जी काय विधी आहे, आपल्याला जो काय सूत्रपठण आहे ते ऑटोमॅटिक पाठ होईल. त्यामुळं तुम्हाला कोणाला बौद्धाचार्य कोणाला तरी एक जण म्हणले मला काय बौद्धाचार्य करायचं नाही, चांगली गोष्ट आहे, तिने काय करण्याची गरज नाही. परंतु ज्यांना बौद्धाचार्य म्हणून नंबर वन व्हायचं आहे आणि पूर्ण देशभर राबा जायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला नियमितपणे सूत्रपटामध्ये आपल्याला सहभागी व्हावं लागेल आणि ते होण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद गुरुजी, खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलेलं. त्यानंतर या पावसाच्या अभावी आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक जाधव साहेब या.
हे महादेव बाबा, हे तुझं महागडी वस्तू पकड.